आज आपल्याला शिकायचं आहे साडीला फॉल लावायचं. साडीला फॉल म्हणजे नॉर्मल मशीन घरात असेल न तुम्ही क्लास करता तुम्ही फॉल लावून घेऊ शकता. तर ह्या साडीमध्ये प्रॉब्लेम आहे, तर पिको फॉलची मशीन नसली तरी घाबरू नका. तर बघा, ह्या साडीपेक्षा दोन ते सव्वा दोन इंचानं कपडा जास्त आहे. ह्या कपड्याला कसं व्यवस्थित करायचं ह्यासाठी तुम्ही ना हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आणि एकदम सिंपल आहे. तर फॉल लावून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता असा म्हणजे साडीचा काट आलेला आहे. दोन ते सव्वा दोन इंचाने कपडा जास्त होता. तर ह्याच हा व्हिडिओ बघा, तुम्हाला पूर्ण माहिती भेटून.
नमस्कार सर्वांना. तर गायू बघा, आज तुम्हाला खूप छान श म्हणजे शिकाय भेटणार आहे. तर जयूच्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा गायू रुसल्या, क्यों क्यों गुस्सा हो गया? गुस्सा झाल्या त्याला, काहीतरी झालंय दोघींच्यात. तर आता कामं झाले, जेवण झालेलं आहे आणि साडीला फॉल लावायचा आहे. आणि साडीमध्ये फॉल लावताना का नाही तुम्हाला का नाही ह्या साड्या खूप चाललेल्या आहेत, ट्रेंडिंगवर आहेत ह्या साड्या खूप चाललेत. हे बघा ह्या साड्या, आणि ह्या साडीला मी फॉल आता धुवून घेतलेला आहे, कॉटनचा नशीब मिळालेला आहे. हा सार साडीला फॉल धुवून घेतलेला आहे आणि कामं सगळी झालेली आहेत. आणि हे साडीमध्ये का नाही तुम्हाला आता मी सांगणार आहे, हे लक्ष देऊन तुमच्याकडं नॉर्मल मशीन असेल या पिको फॉलची नसली तरी चालेल, कारण माझी आता पिको फॉलची चार पाच महिने झाले घेतली. ह्याच्या आधी कस्टमरचं माझंसुद्धा मी बिना पिको फॉलचंच करायची, म्हणजे नॉर्मल मशीनीवर करायची, शि शिवायची, म्हणजे पिको लाव फॉल लावायची, पिको पण करून घ्यायची. तर तुम्हाला मी दोन्ही पद्धतीने सांगते, म्हणजे पिको फॉल मशीनीच्या ह्याच्यावर, पिकोवाल्या मशीनीवर आणि नॉर्मल घरात मशीन असेल ना, हाफ सेटर म्हणा, फुल सेटर, इंटरलॉक न करणारी, त्याच्यावर पण कसं लावायचं हे सगळं सांगते. ह्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहे साडीमध्ये, तुम्हाला दाखवते. साडी छान आहे, प्रॉब्लेम साडीमध्ये नाही, कटिंगमध्ये आहे. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे असं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला आता शिकायचं आहे मेन, ठीक आहे. आणि हे बघा, ह्याच्यात आणि ह्याच्यात अंतर खूप आहे. तर पिको फॉल कसा करायचा हे तुम्हाला सांगणार आहे, फॉल कसा लावायचा साडीला. हे आता ही दोन अडीच अडीच ते पावणे तीन इंचानं साडीचा कट इथं आहे आणि ह्यो इथं झाला आहे, ठीक आहे. तर मी तुम्हाला शिकवणार आहे. मग आपण पण सांगते किती अंतर आहे, ठीक आहे. इथून तिरका थोडा कापलेला मी काल अस्तर म्हणजे मला फॉल मागवायचा होता म्हणून. तर साडी उलटी आहे, सवशी केली गायजून पप्पाची मस्ती चालली हो का. बघू शकता इथून आपल्या साडीची हो का दोन सव्वा दोन इंचाने साडी इकडं आपण जिकडं फॉल अटॅच करणार आहे ती मोठी आहे. तर कशी आता लावायची हे तुम्हाला सांगते मी. अशी पहिली कशी शिलाई मारून घ्यायची आणि बरा ह्याच्याबरोबरच करायची पहिली आपल्याला. मग हे का हे आता बरोबर दिसते ना, आणि हे का खोलून किती म्हणजे फॉल अटॅच होणारच नाही आणि साडीमध्ये बसणार पण नाही फॉल. आणि घा नेसताना बिना फॉलची साडी पण नेसला ना तुम्ही बिलकुल होणार नाही, ठीक आहे. एवढा फरक आहे असा, असं कसं लावायचं आता बघा.
सव्वा दोन इंचाचा कपडा आहे, असा फोल्ड करून आपल्याला घ्यायचा आहे. जे बघू शकता काट आहे ना तिथपर्यंत आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही चॉकने अंडरलाईन करून घेऊ शकता. तर जिथपर्यंत आपल्याला शेवटपर्यंत जहा हे का इथपर्यंत कपडा आहे आपला तिथपर्यंत असा कपडा पकडायचा आणि शेवटपर्यंत अशी शिलाई मारून घ्यायचं, काही अडचण येत नाही.
शिलाई दोन इंचापर्यंत आपण मारून अशी घेतलेली आहे. आता आपल्याला जोडायचं आहे. जसं की हाफ सेटर मशीन असली तरी आपल्याला फॉल कसं जोडायचं आहे, असं दहा ते अकरा इंच सोडायचं नाही तर असं असं हातानं माप घ्यायचा असा, ठीक आहे. तर नाहीतर टेपनं तुम्ही दहा ते अकरा इंच सोडू शकता ते, ठीक आहे. इथून आपल्याला फॉल लावायचा आहे हो का इथून, आणि फॉलला उलटंच सवचं बघून घ्यायचं आहे आणि साडीला पण उलटी सवची बघून घ्यायची आहे. इथपर्यंत आपण दोन इंचाने शिलाई मारून घेतलेली आहे साडीची आणि इथनं अटॅच करणार आहे. आणि नॉर्मल मशीन असली तरीही असंच करायचं आहे आपल्याला की ही फक्त पिको फॉलची आपल्याला मशीन हे आहे, असं ब त्याचं पॉईंट लावून घ्यायचं आहे. आणि हे नॉर्मल मशीन असती ती एकदम सरळ शिलाई चालवेल, ठीक आहे. स सरळ शिलाई एकदम व्यवस्थित. आता तुम्हाला बघायचा मेन मुद्दा, जिथं डिझाईन आहे साडीला तिथं कशी लावायची, ठीक आहे. अशी व्यवस्थित पकडायचं आहे, दो दोन्ही पार्टला समान ठेवायचं आहे. तर हे बघू शकता अशी साडीला. आणि जी नॉर्मल मशीन असेल, हाफ सेटर फुल सेटर जी पिको फॉलची नसेल त्याला इथून सरळ शिलाई द्यायची, पूर्ण म्हणजे सरळच फॉल आणि साडीला व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे. अशी शिलाई जशी हे अपने आप झिगझाग करते आपोआप, तशी सरळी शिलाई म्हणजे सरळ येईल शिलाईमध्ये, ठीक आहे. हो का. तर इथं मेन आपण जागेवर आलेलो आहे. इथं कट आहे दोन इंचाचं, इथं जे साडीचं वड आहे हे, आणि हे इथं असं व्यवस्थित मेन इथंच आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर हे बघा इथं कट झालंय, इथून असं हे अशी, आणि जी आता शेवटपर्यंत जिथपर्यंत आपला फॉल आहे हे ऑफ करून तुम्हाला सांगते समजणार. जर नॉर्मल शि मशीन असेल तर हे काट आहे ना अशा आपल्याला ठेवायचे आणि हे असं इथं जिथं जि मध्ये हे आहे ना, एक मिनिट तुम्हाला सांगते, हे इथपर्यंत अशी साडी ठेवायची आहे. ह्याला काही तुम्ही अडचण नाही, आपण ह्याला लक्ष द्यायचं नाही जसं हे आहे, फक्त इथपर्यंत असं घ्यायचं आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. खूप छान त्यानं पण शिलाई बसते नॉर्मल मशीनीनं आपल्या. तर लाईट ऑन करते मी मशनीचं, कारण मला लाईट ऑन केल्याशिवाय मशीन चालत नसते. तर हे बघा.
मशीन का नाही इलेक्ट्रिक असल्यामुळे इलेक्ट्रिकवर चालते ना. तर हे बघू शकता, हे असं आपण पोचलोय आता ह्याच्या फॉलच्या शेवटला. तो अर्धा इंचानं थोडंसं आपण असं फोल्ड करून घ्यायचं आहे फॉलला आणि हे तर मागं तर बघू शकता आपली फॉल खालच्या साईडला लागून एकदम रेडी झालेली आहे. ह्या अशी लावून बघू शकता. हे तर कट आहे, असं पण बघू शकता. तर हे कट आहे त्यामुळं फक्त दाब नाही चेंज करायचा, ठीक आहे, तोच दाब ठेवायचा, नॉर्मल शिलाईला असतो तो. तर हे बघू शकता. आणि गोट नाही अशी आलेली आहे आपली. आणि ही हात शिलाई करून उसवायची आता. हात शिलाई करून बाकीचं इथपर्यंत आहे ना हात शिलाई करून घ्यायचं आहे. जे साईडचं जास्त आहे ना याला हात शिलाई करून घ्यायचं. आणि हाय तशी छान साडी. चला आता हात शिलाई करताना तर पाहू शकता मी प्लेट घेतलेली आहे. ह्या आपण दहा ते अकरा इंच सोडलेली बाज हे आहे ना साईडचं, आणि तिथून स्टार्ट केलेलं आपण. हे का मी हे घेतलेलं आहे, प्लेट घेतली आणि इथून स्टार्ट कलर धागा लावला आहे तोच. आणि साडीला फॉल लावताना एक लक्षात ठेवा, आपली साडी घसरुनी म्हणून चांगली प्लेट घ्यायची, मोठी परात असते ना असे घ्यायचे. आणि साडीला का नाही सारखं सारत राहायचं आहे आपल्याला, की कपड आज जसं हे बघा असं झालं, इथं एंडिंग चौकोनचा भाग येणार आहे. तर हे तर का आपण एवढं लावून घेऊ. तर बघू शकता असं घ्यायचं आहे, कुठंही आपल्याला झोळमेळ नको आहे, सळ नाही आली पाहिजे आणि व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. इथून पुढं इथं एक अजून एक आपल्याला शिलाई मारून आपण गाठ मारून घेऊ अशी, आणि इथून अशी स्टार्ट करायची आपल्याला. हे बघू शकता तुम्ही इथं आ जशी इथपर्यंत पोचलो तर असं साडीला असं घ्यायचं आहे, असं ठेवायचं आहे आणि अशी आपल्याला फॉल सारत जायची आहे, ठीक आहे. आणि वरच्या साईडला आपण जसं पण असू, पण जसे खालच्या साईडला जसं ही साडी झाली बघा, दिसतंय का कुठं फॉल लावलेलं, तर ही आपल्याला खोलायचंच आहे दुसरी ही शिलाई. त्यासाठी वरच्या बाजूने तुम्ही कशीही शिलाई लावा, पण खालच्या साईडची जे आपण साडीचं घेतो तिथून छोटासा घ्यायचा आहे, पण खालचा मॅक्झिमम साडीचा पण पार्ट घ्यायचाच घ्यायचा बरं का फॉलसोबत, तेव्हा जाऊन आपली फॉल, नाहीतर एखादी टीप चुकली मग फिनिशिंग खतम. तर चला अशीच आपण तुम्हाला लावून दाखवते पूर्ण साडी. पाहू शकता आपण अटॅच करून घेतलेली पूर्ण अशी फॉल लावून झालेली आहे आणि शेवटचा एंड राहिलेला आहे, एवढाच आपल्याला पुरा करायचा आहे इथून. हे बघा अशी नुसतं साडी पुरी अशी उचलायची आणि असं ठेवत जायचं आणि हात असं फिरवत जायचं. तर अशी फॉल आपली लावलेली आहे. आता एवढं अटॅच करून घेऊ. शेवटचा एंड आहे, इथं गाठ मारून घेतली. तर हे बघू शकता तुम्ही साडी आपली अशी फॉल लावून, कलर तसाच आहे, कॉटनची आहे. हे बघा कुठे वाटते का, इथून इथून फॉल आहे, वाटते का नाही ना. मेन इथून बघा, हे हे तर आपण हे काढून घेते मी जी शिलाई मारलेली. तर साडी पूर्ण फॉ फॉल लावून कंप्लीट. तर मागच्या साईडने अशी आहे, तर हे बघू शकता हे इथं असं होतं. मेन म्हणजे इथं इथं दोन ते सव्वा दोन इंचाचा फरक होता, तर इथं असं अटॅच आहे, म्हणजे कुठेही काही फरक नाही. तर अशी फॉल लावून कंप्लीट झाली. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, ठीक आहे, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. काही घाबरायचं नाही, हे अशी शिलाई सरळ मारून घ्यायची नॉर्मल मशीन असली तरी, आणि नंतर फॉल शिलाईनंच मारायची नॉर्मल, आणि इकडून हात शिलाई करायची नॉर्मल मशीनीवर. हे तर इंटरलॉकवर झालेलं आहे. तर हे बघा, धन्यवाद.